नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे व शेलारवाडी परिसरातील शेतकऱ्यांच्या DRDO मार्फत संपादित जमिनीच्या वाढीव पुनर्वसन अनुदानाबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक आज दिल्ली येथे संपन्न झाली. 2 दिवसांपूर्वी मावळ भाजपा नेते, विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शेतकरी बांधवांना कोर्टाच्या आदेशानुसार वाढीव अनुदानाची मागणी केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत फडणवीस यांनी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना पत्र लिहून विनंती केली. याला अनुसरून आज केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली आणि संरक्षण राज्यमंत्री संजय शेठ यांच्या प्रमुख उपस्थितीत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत वडगाव मावळ न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित शेतकऱ्यांना वाढीव पुनर्वसन अनुदान मिळावे यावर सखोल चर्चा झाली. या बैठकीस माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, देहुगाव व देहूरोड शहर भाजपा अध्यक्ष रघुवीर शेलार, माजी अध्यक्ष लहूमामा शेलार आणि उद्योजक शरद मामा शेलार यांची उपस्थिती होती. आजच्या बैठकीमुळे शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने एक मोठे पाऊल उचलले गेले आहे. लवकरच शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा वाढीव पुनर्वसन अनुदान मिळेल असा विश्वास मंत्री महोदय यांनी व्यक्त केला असल्याची माहिती रवींद्र भेगडे यांनी दिली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.